कोइंबतूरच्या गजबजलेल्या रस्त्यावरून चंद्रकुमार यांची रिक्षा नेहमीच वेगाने धावत असते. एखादा प्रवासी त्याच्या ठिकाणी पोहोचवून झाल्यावर ते नेहमीच रिक्षा थांबवून चहाच्या टपरी शेजारी बसतात. गिऱ्हाईकाची वाट पाहताना ते सीटखालून एखादा जुनं पुस्तक बाहेर काढतात आणि वाचनात हरवून जातात. त्यांच्या रिक्षेचं रूप केवळ उपजीविकेचं साधन नसून ती त्यांची चालती बोलती लायब्ररी आहे. त्यांच्यासाठी पुस्तकं म्हणजे जीवनाचा श्वास आहेत. बालपणापासूनच चंद्रकुमार वाचनाच्या जगात रमले होते, पण गरिबीने त्यांच्या शिक्षणाला दहावीवरच पूर्णविराम दिला. भगतसिंगांचे क्रांतिकारी विचार आणि हेनरी चॅरियर यांच्या आत्मकथात्मक कथांनी त्यांना जगाकडे वेगळ्या नजरेने पाहायला शिकवलं. घरातील सततच्या वादांमुळे एके रात्री त्यांनी घर सोडून दिलं आणि थेट गुंटूर या शहरात जाऊन पोचले. जगण्यासाठी मिळेल ते काम त्यांनी केलं. काही दिवस रस्त्यावर, काही दिवस छोटे मोठे धंदे करून. एके दिवशी काही मित्रांसोबत फिरत असताना अचानक पोलिसांची गाडी आली आणि काहीच कारण नसताना त्यांना पकडून नेलं गेलं. त्यांनी काय गुन्हा आहे आमचा असा प्रश्न विचारल्यावर त्यांना उत्तराऐवजी लाठीचा प्रसाद मिळाला. चौकशीच्या नावाखाली त्यांना 13 दिवस अमानुष मारहाण करण्यात आली. अखेरीस त्यांनी कधीही न केलेल्या चोरीचा गुन्हा कबूल करण्यास भाग पाडले गेले. न्यायालयात निर्दोष सुटण्यासाठी त्यांना 5 महिने तुरुंगात काढावे लागले आणि या दिवसांनी त्यांच्या आयुष्यात खोल जखम कोरली. निर्दोष सुटल्यावर चंद्रकुमार कोइंबतूरला परतले आणि पुन्हा रिक्षा चालवू लागले. संसार सुरू झाला, पण तुरुंगातील आठवणी आणि अन्यायाचा अनुभव त्यांच्या मनातून जात नव्हता. त्या वेदनेने आणि अन्यायाविरुद्धच्या असहाय्यतेने त्यांना लेखनाची प्रेरणा दिली आणि अशा परिस्थितीत लॉकअप या पुस्तकाचा जन्म झाला. एका सामान्य माणसाच्या अन्यायाविरुद्धच्या आवाजाचा तो लेखी पुरावा ठरला. लॉकअप या तामिळ पुस्तकाने समाजाला हादरवून सोडलं. ते केवळ तुरुंगातील अनुभव नव्हते, तर व्यवस्थेवर केलेलं निर्भीड भाष्य होतं. या पुस्तकाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि त्यावर विसाराई नावाचा चित्रपट तयार झाला, ज्याला ऑस्करसाठी नामांकन मिळालं. हे सर्व यश मिळूनही चंद्रकुमार, ज्यांना आता ऑटो चंद्रन म्हणून ओळखलं जातं, आजही आपली रिक्षा चालवतात. आज त्यांच्या नावावर अनेक पुरस्कार, अनेक पुस्तके आहेत, पण त्यांच्या साधेपणात मात्र कोणताही बदल नाही. दिवसभराची कमाई आणि संध्याकाळचा वाचनाचा वेळ एवढ्यातच त्यांचा खरा आनंद दडलेला आहे. तुरुंगाने जरी त्यांच्या शरीराला काही काळासाठी कैद केलं, तरी त्यांच्या शब्दांनी आणि लेखनाने त्यांना खऱ्या अर्थाने मुक्त केलं. त्यांनी सिद्ध केलं की अन्यायातूनही सर्जनशक्ती जन्म घेऊ शकते आणि माणूस आपल्या लेखणीतून स्वतःला पुन्हा शोधू शकतो.